नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. प्रवरा पतसंस्थेच्या ठेवी वाढवण्यासाठी सभासदांनी सहकार्य करावे, चेअरमन भास्कर मंडलिक. अकोले तालुक्यात पतसंस्था चळवळ व्यापक स्वरूपात आहे. दिवसेंदिवस पतसंस्थांमध्ये ठेवींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. पतसंस्था या नेतृत्वावर चालतात. पदाधिकारी चांगले कर्जदार शोधताय. पतसंस्था व्यापारी, उद्योजक यांना मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा करते. या कर्जांच्या माध्यमातून ठेवीदाराला व्याज दिलं जातं. सभासदांच्या विश्वासास पात्र असा पारदर्शक कारभार पदाधिकारी करत आहे. सभासदांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार प्रवरा पतसंस्थेत करावे, त्याचबरोबर ठेवी पण मोठ्या प्रमाणात संस्थेमध्ये ठेवाव्यात, असं आवाहन अकोले येथील प्रवरा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या 28व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना संस्थेचे चेअरमन श्री भास्कर मंडलिक यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार भाऊसाहेब मंडलिक, माजी चेअरमन वसंतराव बाळसराफ, बाळासाहेब तांजणे, हिम्मतराव मोहिते, रामनाथ शिंदे, भागवत त्रिभुवन, संजय भळगट, सुरेश शिंदे सर, मच्छिंद्र भरितकर, संजय गीते, सोमनाथ बाळसराफ, सौ मनीषा तांजणे, सौ रंजना मंडलिक, ज्येष्ठ नेते लहानुभाऊ मंडलिक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीनं अहवाल सालात वीरमरण आलेल्या देशभक्त सैनिक, त्याचबरोबर संस्थेचे माजी चेअरमन स्वर्गीय संतू मामा भरितकर, स्वर्गीय भास्कर कदम गुरुजी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच सुरेश शिंदे सर आणि लक्ष्मण बेळे सर आणि भाऊसाहेब मंडलिक यांना सभासदांच्या मुलांना रोख स्वरूपात बक्षिसं दिली. यावेळी कुमारी वैष्णवी जाधव, वेदांत गलांडे, स्नेह भुजबळ, साक्षी भरितकर, प्रणव गायकवाड, तुषार जाधव, मयुरी गायकवाड, माधुरी मंडलिक यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सोमनाथ शिंदे, संजय जाधव, अशोक तांजणे, के.टी. मंडलिक सर, दत्तू मंडलिक यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. श्री मंडलिक के.टी. सर म्हणाले की सर्व सभासदांनी ठेवी वाढवाव्या आणि समशेरपूर कोतुळ येथे प्रवरा पतसंस्थेनं शाखा उघडाव्यात, जेणेकरून समाजातील तरुणांना रोजगार मिळेल आणि ग्रामीण भागातील समाज बांधवांना व्यवसायासाठी भांडवलाची निर्मिती होईल. अहवाल वाचन प्रभारी व्यवस्थापक शिवाजी भुजबळ यांनी केलं. सभासदांनी अहवालावरील सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरं दिली. सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आभार संस्थेचे संचालक बाळासाहेब तांजण यांनी मानले. सर्वांना अल्पोपहार संस्थेच्या वतीनं देण्यात आला. सर्व कर्मचाऱ्यांनी वार्षिक सभा पार पाडण्यास प्रयत्न केले.